सोलापूर डिस्ट्रिक्ट क्रिकेट असोसिएशनच्या वतीने विजय चषक वरिष्ठ गट एकदिवसीय क्रिकेट स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं आहे.
महाराष्ट्राचे माजी उपमुख्यमंत्री विजयसिंह मोहिते पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त बारा जूनपासून या एकदिवसीय क्रिकेट स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं असून ग्रीन फिंगर अकलूज पुरस्कृत ही स्पर्धा असणार आहे. स्पर्धेचं प्रथम पारितोषिक एकवीस हजार रुपये, द्वितीय पारितोषिक अकरा हजार रुपये असं राहणार असून याचबरोबर वैयक्तिक पारितोषिकही राहणार आहेत. स्पर्धेत सहभागी होण्यासाठी सात हजार रुपये इतकं शुल्क राहणार असून सर्व सामन्यांसाठी सोलापूर जिल्हा क्रिकेट असोसिएशनतर्फे बॉल देण्यात येणार आहेत. स्पर्धेतील सामने हे नॉकआउट पद्धतीनं खेळवण्यात येणार आहेत. स्पर्धेसाठी शुल्क भरण्याची अंतिम तारीख दहा जून असून याच दिवशी सायंकाळी सोलापूर जिल्हा क्रिकेट असोसिएशनच्या कार्यालयात लॉट्स पाडले जाणार आहेत. स्पर्धेची फी ही क्यू आर कोडद्वारे भरावयाची असून स्पर्धेत सहभागी होणारे सर्व खेळाडू आणि क्लब हे रजिस्टर्ड असणं बंधनकारक आहे. अधिक माहितीसाठी प्रसाद शावंतुल, मोबाईल क्रमांक nine one four five six five eight zero one six यावर संपर्क साधावा असं आवाहन करण्यात आलं आहे.